उद्या सकाळी 11 वाजता आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहे. ह्या अंतरवाली या ठिकाणाहूनच उपोषणाची तारीख, आमरण उपोषणाची डिक्लेअर करणार आहे. जे अंतरवालीतलं आमरण उपोषण स्थगित केलं आहे ते पुन्हा सुरू करायला उद्या आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहे. ती ज्यांना स्वतः मनानं बसायचं, स्वतःच्या मनानं असेच बसणार आहेत, कोणावरती आमरण उपोषणाला बसण्याचं बंधन घातलं जाणार नाही आहे कोणावरतीच. मग ज्याला स्वतःच्या मनाने बसायचं आहे, घरच्याचा विरोध असेल तर कोणी बसायचं नाही. इथं येऊन तुम्ही आमरण उपोषण न करता नुसते बसले तरी चालतं, पण ज्यांना सहन होतंय त्यांनीच करायचं आहे. या स्वरूपाचं सामूहिक उपोषण ते होईल. पण नाही कोणी बसलं तरी मी बसणार आहे, कारण काही काहींना नाही कोणी बसलं याचा अर्थ असा की काही काहींना नाही सहन होत, नाही उपाशी बसू शकत कोणी. उद्या तारीख होईल डिक्लेअर. आज जर लोकांना जर बसाच म्हणलं तर मग गिनीज बुकच काय, जगाच्या पाठीवर असं आमरण उपोषण सामूहिक कधीच झालेलं नसेल होऊ शकतं. परंतु सगळेच काळजी करायला लागते, सगळीच काळजी करायला लागते मला की बसा म्हणलं तर घराघरातून माणसं बसतील. राज्यभरातल्या प्रत्येक म्हणजे पश्चिम महाराष्ट्र असो, मुंबई असो, कोकण असो, विदर्भ असो, खानदेश असो, मराठवाडा असो, घराघरातून मराठी बसतील. पण त्यांच्या काळजी पण घ्यायला लागेल की काहीला सहन होत नाही, काहीला होतं आहे, काहीला जेवणाचे प्रॉब्लेम म्हणजे भूक लागते, त्याच्यामुळं बंधन नको. असं मी आता ठरवलं की बंधन नको, तुम्हाला मनाने बसायचं तर बसा. आरक्षणासाठी आम्ही लढायला खंबीर आहेत. उद्या आम्ही तारीख डिक्लेअर करणार आहेत आणि मराठी मोठ्या ताकदीनं त्या तारखेला, जी तारीख उद्या डिक्लेअर होणार आहे त्या तारखेला महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातले मराठी ताकदीनं येणार आहेत. कामधंदे सगळे एक दिवसासाठी बंद ठेवून, शेतकरी सगळे एक दिवस काम बंद ठेवून सगळे मराठी एक दिवस अंतरवालीत येणार आहेत, सगळेचे सगळे. एवढी ताकद पुन्हा एकदा या देशाला आणि जगाला दिसणारे मराठी किती ताकदीने मांडतील असं वाटतं की या अधिवेशनात सगळे प्रश्न निकाली काढतील. आणि सरकारला पण विनंती माझी आपल्या चॅनलच्या बांधवांच्या वतीनं की सरकारनं आजपासून अधिवेशन सुरू होत आहे, या अधिवेशनात मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी काढावा, सरसकट मराठ्यांना राज्यातल्या कुणबी प्रमाणपत्र देण्याचा, कारण ओबीसीत आम्ही पूर्वीपासून येत म्हणून आम्ही काय कोणाचं मागत नाहीत, काय नाही. 3 गॅजेट आहेत, ते गॅजेट पण लागू करावेत, सगळ्या केसेस पण मागं घ्यायचं सरसकट त्यांनी त्यावेळेस ते बोललेले आहेत, तेही करावं. शिंदे समिती, माननीय जस्टिस शिंदे साहेबाची समिती, तिलाही काम सुरू करायचं पुन्हा सांगावं तातडीनं. जे कक्ष होते पूर्वीचे ते कक्षही सुरू करावेत. या सगळ्या जे आमच्या 8, 9, 10 मागण्या आहेत, सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी पण आहे. 83 क्रमांकाला कुणबी आणि मराठा एक आहे तोही अध्यादेश काढून आता अधिवेशनात सगळ्या घोषणा कराव्यात अंमलबजावणी सह सरकारनं, अशी आम्हाला आशा पण आहे, अपेक्षा पण आहे आणि ते करतील असं वाटतं आणि त्यांनी ते करावं ही सरकारला आमच्याकडून विनंती. आता म्हणलेतच ना ते इथून पाठीमागं सुद्धा खूप वेळेस म्हणलेत की आम्ही मराठा आरक्षणाच्या बाजूने आहेत, कधी विरोध करत नाहीत, काय विषय नाही, आमचा फुल सपोर्ट आहे. आता अधिवेशनात दिसेल ना, करतील ना ते, आणि त्यांनी करायला पाहिजे. आता बोलले त्याप्रमाणे त्यांनी करायला पाहिजे आणि ती अपेक्षा आशा मराठा समाजाला आहे की ते करतील. नाही केलं आम्ही सज्ज आहेत. उद्या तारीख डिक्लेअर करणार लगेच सामूहिक उपोषणाची, आम्ही सज्ज आहेत.